नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम कामगार कार्ड काढलेले आहे, म्हणजे तुम्ही जर जॉब कार्ड काढले असेल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आणि आनंदाची बातमी आहे, कारण की आता बांधकाम कामगारांना भांडी संच मिळणार आहे. हा भांड्याचा संच जे बांधकाम कामगार लाभार्थी योजनाअंतर्गत अर्ज करत आहेत त्यासाठी एक नवीन योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेचे नाव भांडी संच योजना आहे आणि गृह उपयोगी संच असे देखील म्हणण्यात येते. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरामध्ये लागणारे मुख्य प्रकारचे भांडे आहेत याचा संच दिला जाणार आहे. तुम्ही सुद्धा एक बांधकाम कामगार आहात तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर अगोदर तुमची नोंदणी रिन्यू झालेली आहे की नाही हे तुम्ही पाहून घ्या. म्हणजेच समजा तुमच्याकडे लेबर कार्ड असेल तर ते तुमचं एक्सपायर झालं किंवा नाही ते बघा अगोदर, आणि एक्सपायर झाला असेल तर तुम्ही रिन्यू करून घ्या. त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करा, त्यानंतर तुम्हाला ही भांड्याचा संच भेटून जाईल. तर भांडी संच योजनेचा GR बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती बघू शकता मित्रांनो. आणि नंतर यासाठी कोणती भांडे भेटणार आहेत ते बघू आपण मित्रांनो. जर तुमची बांधकाम कामगार नोंदणी रिन्यू झालेली आहे तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. भांडी संच योजनेमध्ये लाभार्थ्यांना घरामध्ये लागणाऱ्या सर्व भांड्यांचा संच दिला जाणार आहे. या भांड्याच्या संचमध्ये कोणकोणते भांडे तुम्हाला मिळणार आहेत याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर या योजनेचा फायदा घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला बांधकाम कामगार नोंदणीकृत कार्ड असणे गरजेचे आहे, म्हणजेच जॉब कार्ड असणे गरजेचे आहे. या बांधकाम कामगारामध्ये लाभार्थ्याची नोंदणी सक्रिय असायला हवी, म्हणजे तुमची नोंदणी बरोबर आहे की नाही हे असणे गरजेचे आहे, किंवा एक वर्ष झाल्यानंतर ती रिन्यू केलेली असायला हवी. जर नोंदणी रिन्यू केलेली असेल तर तुम्हाला नोंदणी पुन्हा एकदा रिन्यू करून घ्या, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, भांडी संच योजनेमध्ये कोणकोणते भांडे तुम्हाला मिळणार आहेत हे तुम्हाला आम्ही सांगणारच आहोत. तसेच वरती दिल किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही GR बघून घ्या. तर या योजनेसाठी तुम्हाला भांडी कोणकोणती भेटणार आहेत ते बघू मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला भांडी भेटणार आहेत. नंबर 1ला आहेत तुम्हाला 4 ताटे भेटणार आहेत. नंबर 2 आहे पाणी पिण्याचे 4 ग्लास भेटणार आहेत. नंबर 3 आहे 3 पातेले आणि त्याची झाकणे भेटणार आहेत. नंबर 4 आहे भात वाढण्याचा एक चमचा भेटला जाणार आहे तुम्हाला, म्हणजेच भातवाडी भेटणार आहे. नंबर 5 आहे 2 लिटर पाण्याचा जग भेटणार आहे एक, आणि नंबर 6 आहे एक स्टीलची कढई भेटेल तुम्हाला. नंबर 7 आहे 5 लिटर स्टेनलेस स्टीलचे कुकर एक भेटणार आहे तुम्हाला. नंबर 8 आहे, तर नंबर 8 आहे तुम्हाला एक टाकी भेटली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही त्या लिंकवर आल्यानंतर तुम्हाला हा GR दिसेल. या GRमध्ये तुम्हाला संपूर्ण, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त 8च भांड्याची नावे सांगितली, तर या GRमध्ये तुम्हाला एकूण 17 भांडी भेटली जाणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ताटं हा 4 भेटणार आहेत, वाट्या तुम्हाला 8 भेटणार आहेत, पाण्याचे ग्लास तुम्हाला 4 भेटणार आहेत, पातेले झाकणासह तुम्हाला 1 भेटणार आहे, पातेले झाकणासह तुम्हाला 1 भेटणार आहेत, पातेले झाकणासह तुम्हाला 1 भेटणार आहे, मोठा चमचा म्हणजे भात वाढण्याकरिता भेटणार आहे आणि मोठा चमचा वरण वाढण्याकरिता 1 भेटणार आहे, पाण्याचे जग 2 लिटरचा 1 भेटणार आहे, मसाल्याचा डब्बा हा याचे 7 भाग आहेत त्यामध्ये 1 भेटणार आहे, डब्बा झाकणासह 14 इंची तुम्हाला 1 भेटणार आहे, डब्बा झाकणासह तुम्हाला 16 इंची 1 भेटणार आहे, डब्बा तुम्हाला झाकणासह 16 इंची 1 भेटणार आहे, तुम्हाला एक परात भेटणार आहे, एक प्रेशर कुकर 5 लिटरचं स्टेनलेस स्टीलचं भेटणार आहे एक, तुम्हाला एक कढई भेटणार आहे आणि स्टीलची टाकी भेटणार आहे ती बी मोठी आणि झाकणासह व वगराळासह भेटणार आहेत. अशा एकूण तुम्हाला 30 वस्तू भेटणार आहेत. तर ही तुम्हाला संपूर्ण हे वस्तू भेटणार आहेत मित्रांनो. तर ही आहे तुम्हाला GR बघण्यासाठी, ही बघा संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा दाखवतो. याच्यानंतर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघून घ्या. धन्यवाद. वरील सर्व प्रकारची भांडी या संच योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तर ज्या दिवशी तुम्हाला भांडी संच या योजनेअंतर्गत घेऊन यायचे आहेत त्यासाठी तुम्हाला तुमचा एक फोटो आणि बायोमॅट्रिकद्वारे तुमचे बोटाचे ठसे व्हेरिफिकेशन करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, भांडी संच योजनेबद्दल GR पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर.